हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
मंदिरात जात असताना काही शुद्धीचे नियम सांगितले. स्नान करून जावं, पवित्र होऊन जावं, मग मंदिरामध्ये जावं. पण गंगेकडे जात असताना शुचिर्भूत होऊन जायचं असतं का? नाही, तर शुचिर्भूत होण्यासाठी जायचं असतं. स्नान करून जायचं नसतं, तर स्नान करण्यासाठी जायचं असतं. बाई, आधीच पवित्र होऊन आलं तर तुझ्याकडे यायचंय कशासाठी? तसं कथेमध्ये पवित्र होण्यासाठी यायचंय गड्या. आता तुम्ही म्हणताल ताई कालच सांगितलं लघुशंकेला गेलं तर 4 वेळा गुळणा करा, दीर्घशंकेला गेला तर 8 वेळा गुळणा करा, आणि आज म्हणतात की पवित्र होण्यासाठी यायचं. आमच्या शरीराची पवित्रता आम्ही घरी करू शकतो मायबाप, पण मनाची पवित्रता कथेमध्ये आल्याच्या नंतर होते. म्हणून कितीही मलिन मनाचा माणूस असेल तर त्याला पवित्र करणारी, शुचिर्भूतता प्रदान करणारी ही प्रभूची गाथा आहे, ही कथा आहे. मंदिरात जाण्याचे नियम आहेत तसे गंगेमध्ये जाण्याचे नियम नाहीत. म्हणून कथा सगळ्यांचं स्वागत करते, सगळ्यांचा उद्धार करते. म्हणून या कथेला जागोजागी उपमा ही गंगेची दिली. एकदा मोठ्या प्रेमाने बोलाल राधे, तुमचा आवाजच येत नाही गड्या. तुम्ही असं एकदम भक्तिभावाने असं प्रेमाने कथेत नाही का ग येत? तुम्ही येतात गड्या, तुम्ही इथं शरीराने येतात, पण तुमचं मन तुम्ही घरी ठेवतात. मला अजूनही का वाटतं शेतात कापूस फुटला असेल का, घरात कोणी घाण केली असेल का, घर उघडं राहिलं असेल का? तुम्ही इथे कथेत येतात, पण मला का राहून राहून असं वाटतंय की तुम्ही शरीराने येतात पण तुमचं मन अजूनही कुलपाला झटका मारतंय. हा, तुम्ही ऐकत चला गड्या. जोपर्यंत तुम्ही तितक्या भावविभोर होऊन ऐकणार नाही तोपर्यंत मला सांगायला मजा येणार नाही गड्या. यातली काही मजा वेगळीच असते. एकदा मोठ्या प्रेमाने बोला, पण अंतःकरणापूर्वक बोला गड्या. आपलं उगाच बळेचच रोजानी लावल्यासारखं असं काही करू नका. काम करत असताना दोन प्रकारचं असतं बाबा, एक रोजाने करायचं असतं आणि दुसरं गुत्त्यातलं असतं. <laughs> रोजाने करायचं असलं उगाच बळच आपलं इकून खुरपा मार तिकून खुरपा मार, आणि गुत्ता घेतल्यावर तोंडावर पडायची बारी येते. यांना भाकर नाही, मग हातानेच पाणी घ्या ना, हातानेच भाकर खा. बरोबर आहे ना? काही वेगळं आहे का? मग परमार्थ करत असताना तो रोजानी लावल्यासारखा नसता करायचो <laughs> तर तो गुत्ता घेतल्यासारखा करायचा असतो. आणखी आवाज वाढायला तुम्ही वाढवाल का तुमचा आवाज? जो मोठ्या आवाजात भजन करेल करे त्याला तिसऱ्या लाटीतला कोरोना होणार नाही.
आणि जो अंतःकरणपूर्वक म्हणणार नाही ना, जो अंतःकरणपूर्वक राधेचं भजन करणार नाही गड्या, तिसरा लाटेतला पहिलाच कोरोना त्याला होईल. आता आता म्हणताल ना राधे बाबा, ऐकला का आवाज? हा कुचरपणा आहे आजकाल. अनंत कृपा विभूषित अनंत कृपामूर्ती अकारण करुणा वरुणालय भक्त वांछित कल्पतरू श्री कृष्ण परमात्मेची वाङ्मयीन प्रतिमूर्ती श्रीमद भागवत कथा आणि तत्स्वरूप श्रोतृवृंदांमध्ये उपस्थित सर्व मातृवर्ग, पितृवर्ग, आबालवृद्ध सर्वच भगवत भावानुरागी भगवत जनांच्या चरणी प्रथमतः माझा साष्टांग प्रणिपात. सर्वांना माझा रामकृष्ण हरी. एकदा प्रेमाने बोला राधे. भगवंताच्या असीम कृपेद्वारा श्री क्षेत्र जवळा खुर्द या गावकऱ्यांच्या अथक परिश्रमाने, तरुण मंडळींच्या पुढाकाराने आणि सप्ताह कमिटी मंडळाच्या अथक परिश्रमाने गावातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ ज्ञानवृद्ध वयोवृद्ध तपोवृद्ध सर्वांच्या मार्गदर्शनाने संपन्न होत असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण आहे का? अखंड हरिनाम सप्ताह श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा आणि या कथेच्या द्वितीय दिनामध्ये आपण पदार्पण करत आहोत. मी काल आपल्याला सांगितलं की भागवत हे पुण्य नाही, भागवत हे पुण्य कर्म नाही, तर त्या पुण्याचं प्राप्त झालेलं फळ म्हणजे श्रीमद भागवत आहे. तुम्ही भाग्यवान आहात मायबाप की अलौकिक आणि दुर्लभ असणाऱ्या या श्रीमद भागवत कथेचा तुम्हाला लाभ झाला. भाग्यवान आहात आपण. जागोजागी या श्रीमद भागवत कथेला उपमा ही गंगेची दिली. ही कथा गंगा आहे, ही एक भावगाथा आहे. कोणी म्हणेल मला, ताई कथेला मंदिराची का उपमा दिली नाही? कथा हे तर मंदिर आहे. कथेला उपमा जागोजागी गंगेची दिली. पुनी पुनी कितने हो सुनही सुनाई, दिल की प्यास बुझत ना बुझाई.
जसं गंगा नित्य नूतन असते, गंगेला मळाली किंवा जुनी झाली असं जसं म्हटलं जात नाही किंवा म्हणण्याचं साहस कुणी करत नाही, तसं कथा ही नित्य नूतन आहे. आणि जागोजागी या कथेला उपमा ही गंगेची दिली. तुम्ही ऐकताय ना? झोपल्या का काय? ऐकत चला गड्या. वक्ता प्रत्येक वाक्य, प्रत्येक शब्द अभ्यासाने बोलत असतो गड्या. पोरा हो, तिथं खेळायचं नाही, मी इथून माईक फेकून हाणीन बर का. गोपाल कृष्ण भगवान की.
जय.
कोणी समोर पूजा करण्यासाठी येऊ नका, मी सांगितलं तुम्हाला. मी यायच्या आधी पूजा करी जाण, कृपया तुमच्या पाय पडून सांगते, अगरबत्त्या काही लावी जाऊ नका. रोज आमच्या अण्णांना आलं की त्या अगरबत्त्या उचलून बाहेर न्याव्या लागतात. <laughs> अगरबत्त्या आणू नका गडे. तुम्ही वाटलंच तर 10-5 रुपये दक्षिणा ठेवी जा, पण अगरबत्त्या अजिबात कोणी आणि जाऊ नका. आणि दुसरी गोष्ट, यजमान आरतीला आले की रिकाम्या हाताने ग्रंथाचं दर्शन करीत जाऊ नका. नियम येतो, यजमानाने आरती केली, पूजा केली, ग्रंथाचं दर्शन केलं की रिकाम्या हाताने ग्रंथाचं दर्शन करायचं नसतं आणि रिकाम्या हाताने आरती करायची नसती. एकदा मोठ्या प्रेमाने बोला राधे. जागोजागी उपमा कथेला गंगेची दिली. आता लक्षपूर्वक ऐका बरं तुम्ही. मंदिराची उपमा का दिली नाही? मंदिरामध्ये जाण्याचे नियम असतात. मंदिरामध्ये तुम्ही जाताल ना तर मंदिरावरती काही बोर्ड लावलेला असतो, केवळ हिंदूंना प्रवेश, केवळ मुस्लिमांना प्रवेश, ज्याची त्याची प्रार्थना स्थली असतील तर. पण अजून गंगेवरती कोणी कधी बोर्ड लावला नाही, केवळ हिंदूंनी या आणि स्नान करा, केवळ मुस्लिमांनी या आणि स्नान करा. तुम्ही मंदिरामध्ये जाताल तर मंदिरामध्ये वेळेचं बंधन सांगितले. आजही आपण जर उत्तर प्रदेशामध्ये वृंदावनामध्ये जर दर्शनाला गेलो तर तिथं मंदिराचे काही नियम सांगितलेत, रूल सांगितलेत. अगदी सकाळी सकाळी उठून जर तुम्ही मंदिरामध्ये गेलात ना तर ते पंडितजी म्हणतात, अभि ठाकूरजी जगे नाही बाद में आओ. आणखी वेळाने जाताल, अभी ठाकूरजी बाल भोग ले रहे है बाद में आओ. आणखी वेळाने जाताल, अभी ठाकुरजी दोपहर का विश्राम कर रहे हैं बाद में आओ. आणखी वेळाने जाताल, अभी ठाकुरजी सायं भोग ले रहे हैं बाद में आओ. आणखी वेळाने जाताल, अभी ठाकुरजी महाभोग ले रहे हैं बाद में आओ.
आणखी वेळाने जाताल तर अभी ठाकूरजी सो गए हे कल आओ. मंदिरात जाताल तर मंदिराच्या वेळा आहेत गड्या. पण तुम्ही आजपर्यंत नदीवरती कधी बोर्ड लावलेला पाहिलाय का? आता नदीमध्ये स्नान करू नका गड्या, आता नदीची झोपायची वेळ झाली नाही. तसं कथेमध्ये येताना वेळेचं बंधन नाही. अगदी सुरुवातीला या, कथा अर्धी झाली मध्यंतरी या किंवा शेवटी आरतीला या, तरी कथेने तुमचं स्वागतच केलं. कथा आम्हा सर्वांसाठी मुक्तद्वारे, मुक्तद्वार. अगदी आज घरी जायला उशीर झाला, ड्युटीला उशीर झाला, मग आज उशीर झाला आता घरी जातच नाही मी, असं तुम्ही करतात का कधी? मी काय बोलते तुम्हाला कळतंय ना? पण तुम्ही अशा स्तब्ध बसला जुना आता मला उठून श्रद्धांजली वाहतात की काय? हा नाही नाही नाही, तुम्ही एकच ठरवलंय, नुसती नंदीबाईला सारखी मान हलवायची, बाकी काही घेणं देणं नाही आम्हाला. सप्ताह कमिटी कथाकार आणतील, कथा कलाकार आणतील, कीर्तनकार आणतील, इथं कीर्तन होतील, कथा होतील, आम्हाला काही घेणं देणं नाही. आपलं जायचं आणि बसायचं आणि पंक्ती जोडायच्या. पुंडलिक वरदा. काही काही लोक फक्त त्याच कामी येतं. <laughs> मला एक आश्चर्य वाटतं, आज सगळं बदललं पण ते हरे रामची चाल काही बदलली नाही अजून. हरे राम काही फक्त त्या क्षणाची प्रतीक्षा करतात गड्या. कथा मुक्त द्वार आहे आमच्यासाठी. मायबाप, आणखी एक सांगू, ज्याचं मरण 7 दिवसावरती आलं ना त्याचंही कथेने स्वागत केलं. कथा कधीही या गड्या तुमचं स्वागतच करते.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.